संजीवनी युवा प्रतिष्ठानचा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा उत्साहात संपन्न. संत महंतांच्या उपस्थितीत मंगलमय वातावरणात पार पडला विवाह सोहळा. संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित करण्यात आलेला सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा साधू संत महंत यांच्या आशीर्वादाने आणि विविध क्षेत्रातील मान्यवर यांच्या उपस्थितीत नववधू वरांना लग्नबंधनाची रेशीम गाठ बांधत मोठ्या दिमाखात आणि उत्साहात हा विवाह सोहळा पार पडला. कोपरगाव शहरातील तहसील कार्यालयाजवळील मैदानावर दिनांक 22 एप्रिल सोमवार रोजी संजीवनी युवा प्रतिष्ठानचा सर्वधर्मीय सामुदायिक विवाह सोहळा संत महंत आणि विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत हा देखणा सोहळा पार पडला. या प्रसंगी महंत काशिकानंद महाराज, महंत कैलासानंद गिरीजी महाराज, महानुभाव पंथाचे अनंत महाराज, भंतेजी मदन कश्यप, महंत विकास गिरीजी महाराज, महंत राघवेंद्रानंदजी महाराज, मेथडिस्ट चर्चचे फादर भोसले, हबप चांदगुडे महाराज, हबप मोरे महाराज, मौलाना हाफिज बशीर, मौलाना आसिफ, मौलाना नसीर, हाजी रियाज सर, खासदार सदाशिव लोखंडे, माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे, संजीवनी उद्योग समूहाचे अध्यक्ष विपिनदादा शंकररावजी कोल्हे, माजी आमदार स्नेहलताई कोल्हे, दत्तूनाना कोल्हे, संजीवनी एज्युकेशन मॅनेजिंग ट्रस्टी अमितदादा कोल्हे, प्रणवदादा पवार, संजीवनी युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष विवेक भैया कोल्हे, श्री ईशान भैया कोल्हे, मनालीताई कोल्हे, रेणुकाताई कोल्हे, श्रद्धाताई कोल्हे यासह आजी माजी नगरसेवक, पदाधिकारी, कार्यकर्ते, युवा सेवक, वऱ्हाडी मंडळी मोठ्या संख्येने उपस्थित होती. ग्रामीण आयुर्वेद महाविद्यालय व हॉस्पिटल, मांची हिल, आश्वी बुद्रुक, तालुका संगमनेर, जिल्हा अहमदनगर आयोजित मूळव्याध, फिशर, भगंदर आजारासाठी इंजेक्शन, ऑपरेशन, क्षारसूत्र उपचार शिबिराचा लाभ घ्यावा. प्रत्येक आठवड्याच्या सोमवार ते गुरुवार 4 दिवस सकाळी 9 ते दुपारी 12 वाजता आयोजित केलेले आहे. तरी रुग्णांनी या संधीचा लाभ घ्यावा. संपर्क डॉक्टर दिनेश पानगव्हाणे, संपर्क क्रमांक 8329830081. डॉक्टर शिवपाल खंडीजोड, 8975780848. संचालक दत्ता शिंदे, 9960493773. दूरध्वनी क्रमांक 02425299132.
Arahato sammāsambuddhassa. Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Namo tassa भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. Dutiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Dutiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi buddhaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi dhammaṃ saraṇaṃ gacchāmi. Tatiyampi saṅghaṃ saraṇaṃ gacchāmi. Pāṇātipātā veramaṇī
Sarayu Mahendratanaya Charmanvati Vedikā Kshipra Vetravati महासुरनदी ख्याता च या गण्डकी पूर्णा पूर्णजले समुद्र सहिता कुर्यात् सदा मङ्गलं. वधूवर्योः शुभं भवतु, शुभलग्न सावधान.
शुभमंगल सावधान. यं ब्रह्मा वरुणेन्द्र रुद्र मरुतः स्तुवन्ति दिव्यैस्तवैः वेदैः साङ्ग पदक्रमोपनिषदैः गायन्ति यं सामगाः ध्यानावस्थिततथगतेन मनसा पश्यन्ति यं योगिनो यस्यान्तं न विदुः सुरासुरगणाः देवाय तस्मै नमः. वधूवरयोः शुभं भवतु, शुभलग्न
सावधान. वधूवर्योः शुभं भवतु, शुभलग्न सावधान. राजा भीमकरुक्मिणीस नयनी.